नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात खऱ्या खोट्याचा तपास लावणारी मित्रहो बातम्यांची बातमी. महायुती सरकारच्या खोटेपणाचे पुरावे मित्रहो आता हळूहळू महाराष्ट्रापुढे येत आहेत, लोकांच्या लक्षात येत आहे. सत्तेच्या आसनावर आरूढ होण्यासाठी महाराष्ट्रातल्या महिलांशी बहिणींचं नातं लावून सत्ता मिळवली. सत्तेच्या लालसेनं शेतकऱ्यांशी गोड गोड बोलून कर्जमाफीच्या दिलेल्या आश्वासनामुळे शेतकऱ्यांची मते लुटून नेली आणि सत्ता मिळवली. लाडकी बहीण योजना आणि कर्जमाफी या दोन मोठ्या मुद्द्यावरच मित्रहो महायुतीने सत्ता मिळवली आहे, हे लक्षात घ्या. आणि हे खरं असलं तरी देखील सुरुवातीच्या काळात निवडणूक प्रचारादरम्यान आपण निवडून येऊ हा अजिबात आत्मविश्वास महायुतीला नसल्याने EVM मशीनचा गैरवापर केल्याच्या देखील बातम्या आपण ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या असतील मित्र. कोणत्याही पद्धतीने सत्ता मिळवत असो, परंतु दिलेली आश्वासने मात्र ज्या ज्या सरकारने त्या त्यावेळी मित्रहो पाळली नाहीत त्या त्या सरकारला जनतेने आपला डाव दाखवला आहे, हे लक्षात घ्या. हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे आणि ही महाराष्ट्रातील मतदारांची विशेषता राहिली आहे मित्र आता या आधीची, यापूर्वीची. त्यामुळे यावेळी महायुतीने शेतकऱ्यांशी धोका केला आहे हे शेतकऱ्यांच्या अगदी ध्यानात आलं आहे. महाराष्ट्रातील समस्त शेतकऱ्यांनी विधिमंडळाच्या अधिवेशन काळात आपण पाहिलं असेल दिनांक 10 मार्चपर्यंत आतुरतेने वाट पाहिली होती. 10 तारखेला अर्थसंकल्प सादर होतानाच समस्त महाराष्ट्रातील शेतकरी टीव्ही पुढे मित्रहो अगदी ठाण मांडून बसले होते, त्यांना उत्सुकता होती. परंतु शेवटी सर्व शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला, अपेक्षा भंग झाला आणि शेतकऱ्यांनी आखलेले पुढील सर्व बेत फेल ठरले. सत्ता पक्षाचे विरोधक जेवढे शेतकरी महाराष्ट्रात असतील मित्रहो, किंबहुना त्यापेक्षा अधिक शेतकरी हे भाजपाचे समर्थक आहेत, हे लक्षात घ्या. अर्थात भ्रमनिरास हा दोन्हीकडच्या मतदार शेतकऱ्यांचा झाला आहे, प्रत्येकाला ठाऊक आहे. तर मित्र हो, आता मुख्य मुद्दा हा आहे की आता कर्जमाफी कायमची रद्द झाली का, हा प्रश्न डोळ्यापुढे येतो. दुसरा प्रश्न आहे, काही निकष लावून काहींना वगळून उर्वरित शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का, देणार का? आणि तिसरा प्रश्न आहे मित्र हो, शेवटचा प्रश्न आहे की सरसकट सर्वांची कर्जमाफी होईलच, होणारच? तर या तीनही प्रश्नांचे उत्तर लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ कुठेही स्किप नका करू मित्र.
मुख्य म्हणजे हा विषय येत असतो अर्थसंकल्पाचे वेळी आणि अर्थसंकल्प मित्र हो सादर होत असतो अर्थ उपलब्ध असेल तरच. त्यामुळे हे आधी डोक्यात भरून घ्या की तिजोरी महाराष्ट्राची संपूर्णपणे रिकामी झाली आहे. लाखो कोटींचं कर्ज महाराष्ट्रावर आहे मित्र हो. अर्थसंकल्पाच्या दिवसापासूनच दररोज पत्रकार हा प्रश्न प्रत्येक नेत्याला विचारतात, परंतु अजित पवार योग्य उत्तर देण्याचं टाळतात. ते म्हणतात शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचे काम सुरू आहे. मित्र हो, हे उत्तर अगदी खोटारडेपणाचं लक्षण आहे, लक्षात घ्या. महायुतीचे तीनही मोठे नेते, तिघेही मोठे नेते कर्जमाफीपासून पळवाट शोधण्याच्या तयारीत आहे, हे महाराष्ट्राच्या ध्यानात आलं आहे सध्या मित्र हो. आणि म्हणूनच मग औरंगजेबाची कबर उखरण्याचा कार्यक्रम सध्या आपल्या राज्यात सुरू आहे, किंवा दिशा सालयांच्या त्या वडिलांना उठवण्याची भुपाडी, त्यांना उठवण्यासाठी भुपाडी वाजवण्यात येत आहे मित्र. चित्रा वाघला बोलण्यासाठी तर अगदी मोकाट सोडलं आहे. त्या नितेश राणेंच्या जिव्हेला ऑइल दिल्या जात आहे, हे लक्षात घ्या. या अशाच वातींनी नागपूर देखील पेटलेलं आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं होतं मित्र. म्हणून शेतकऱ्यांनो, <clears throat> तुम्ही आता आशा अपेक्षा कुणाकडूनच ठेवू नका, ठेवू नये. कुणाकडून करणार? निवडून तुम्ही दिलं, भगवे झेंडे घेऊन तुमची लेकरं सुसाट धावत होती, आम्ही पाहिलं सर्वांनी. जय श्रीरामच्या त्या घोषणा, अयोध्येची ती प्राणप्रतिष्ठा बघताना तुमचा ऊर अगदी भरून आला होता. यायलाच पाहिजे. आणि अनेकांचा ऊर रामासाठी नाही तर मोदी साहेबांसाठी भरून आला होता, हे देखील लक्षपूर्वक ऐका मित्र. लाडक्या बहिणी या प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही सध्या तुमच्या तीनही साळ्यांकडून आता काहीच अपेक्षा ठेवू नका. तुमची दिशाभूल झाली आहे, तुमचा विश्वासघात करण्यात आला आहे. यावर आता तरी मित्र हो तुम्ही विश्वास ठेवायला हरकत नाही. सध्या औरंगजेब जिवंत झाला आहे, उद्याला अफजल खान देखील जमिनीतून जिवंत बाहेर येऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकमेकांशी मात्र सौहार्दाने वागा, अर्थात आपापसात उगाच वाद राजकारणावरती घालत बसू नका मित्र हो. तुम्ही ज्यांना मतं दिली ते तुमचे नाहीत हे सिद्ध होताना दिसत आहे. कापूस, तूर, सोयाबीन स्वस्त भावाने विका. भाजपाचे समर्थक शेतकरी आणि अन्य पक्षाचे समर्थक शेतकरी या सर्वांना एकच भाव मिळणार आहे, लक्षात घ्या, वेगवेगळा नाही. बँकांचे मॅसेजेस येणे सुरू झाले आहे, संदेश बँकांचे येत आहेत लोकांना, शेतकऱ्यांना. ते म्हणतात सेटलमेंट करा वन टाइम.
बघा, काही खिशात असतील तर बँकेत जा, खिशात पैसे नसतील तर पुढच्या पेरणीसाठी सावकाराच्या दारात अगदी खाली मान घालून जावंच लागणार, पर्याय नाही. सावकार जमिनी लिहून घेत असतील तर विचार करा. तुमच्या प्रिय सरकारकडे एकदा जा मित्र हो, विनंती आहे तुम्हाला. आणि एक एक जाऊ नका, एकटे जाऊ नका, प्रयत्न करा, थोडा त्रास होईल, संयम ढळू देऊ नका. आणि आत्महत्या वगैरे या फालतू कल्पना कोणी मनात आणू नये ही विनंती आहे. रडायला नाही तर लढायला शिका. ज्ञानेश्वर खरात नावाचे एक यूट्यूबर आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या. त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्यांचे चॅनल सर्च करा, बघा. मी देखील त्यांच्याशी संपर्क करण्याच्या प्रयत्नात आहे. तुमच्यासाठी नाही तर निदान तुमच्या लेकरांसाठी आता तरी शेतकऱ्यांनो संघटित व्हावं लागेल. उठा आणि तयार व्हा, विचार करा. आणि शेतकऱ्यांनो, मैदानात उतरायला अजिबात घाबरू नका. मागून नाही तर हिसकावून तुम्हाला घ्यावं लागणार, लक्षात घ्या. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा, व्यक्त व्हा, बिनधास्त लिहा मित्र हो. आणि एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे याची तसदी घ्या. आपल्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रेमापोटी मित्र हो. आणि लक्षात घ्या की आपल्या रिनेश रंजन चॅनलला आता जॉईन बटन बहाल झाला आहे. तुमच्या स्क्रीनवर ते दिसेल मित्र हो. ते जॉईन बटन प्रेस करा आणि लागलीच तुम्हाला अतिशय अल्प शुल्क त्या ठिकाणी दिसेल. 59 रुपये, 89 रुपये, 200 रुपये असे काही छोटे छोटे शुल्क दिसेल. त्यापैकी तुमची जी यथाशक्ती यथायोग्य इच्छा असेल ती तो शुल्क ऑनलाईन भरून तुम्ही आपल्या चॅनलचे सदस्य व्हा. म्हणजे तुमच्याशी मला थेट संपर्क करता येणार. तुमच्याशी चॅटिंगच्या माध्यमातून तुमचे विचार तुम्ही व्यक्त करू शकता, मी तुमच्याशी बोलू शकतो, हितगुज करू शकतो, तुमच्या परिसरातील प्रश्न काही असतील ते समजून घेऊ शकतो आणि त्यावर चांगले चांगले छान छान व्हिडिओ केवळ जे सभासद असतील त्यांच्यासाठी मी बनवू शकतो मित्र हो. तर मला या विषयाचा आनंद होईल, त्यामुळे बघा, हा इच्छेचा भाग आहे मित्र हो. आणि पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.